The Daily Update News.
रामनवमी शोभायात्रेत भारतीय संस्कृतीचे, लोकपरंपरेचे होणार दर्शन. मोटरसायकल प्रभात रॅली, कांतारा चित्रपटातील भूतकोला नृत्य, अयोध्येतील रामलल्लाची प्रतिकृती, शिवतांडव व महादेवाची वरात, बारा फूट बाहुबली, बजरंगबली, लक्ष्मी बालाजी, नृसिंह यासह एकूण नव्वद झांक्या. श्रीरामनवमी शोभायात्रा समितीच्या वतीने येत्या सहा एप्रिल रोजी म्हणजेच रामनवमीला यवतमाळ शहरात भव्यदिव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. श्रीरामनवमी शोभायात्रा समितीच्या वतीने आयोजित या शोभायात्रेसाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनीचे कार्यकर्ते जोरात तयारी करत आहेत. भारतीय संस्कृती, लोकपरंपरा, शक्ती आणि भक्ती यासोबतच विविध सामाजिक विषयांवर प्रबोधन करणारी ही अनोखी शोभायात्रा ठरणार आहे. यवतमाळच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक वैभवात भर घालणारी शोभायात्रा यवतमाळचा लोकोत्सव झाला असून श्री रामनवमी शोभायात्रा समितीने त्या दृष्टीने संपूर्ण नियोजन आखले आहे. रामनवमी शोभायात्रा आकर्षक आणि आदर्शवत अशीच होईल याकरिता शेकडो रामभक्त विविध समित्यांद्वारे झटत आहेत. श्री रामनवमी दिनाची सुरुवात रामजन्मोत्सव शोभायात्रा समितीच्या वतीने भव्य मोटरसायकल प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आलेले आहे. श्री दत्त मंदिर, दत्त चौक येथून या मोटरसायकल रॅलीला सकाळी सात वाजता सुरुवात होईल. शहराच्या विविध भागातून श्रीराम नामाची धून वाजवत रामभक्त युवक मार्गक्रमण करतील. या प्रभात फेरीचे समापन जय हिंद चौकातील श्रीराम मंदिरात होईल. प्रतिनिधी सय्यद मतीन.
वर्षीप्रमाणे याही वर्षी यवतमाळ शहरातली श्रीराम जन्मोत्सव शोभायात्रा समिती रामनवमीची शोभायात्रा भव्य दिव्य काढण्याकरता सज्ज आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी मोठ्या बाहेरून येणाऱ्या केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, उज्जैन अशा मध्य प्रदेश या ठिकाणावरून विविध झाक्यांचं आयोजन समितीच्या वतीने केलेलं आहे. यावर्षी भव्य दिव्य प्रमाणात ही शोभायात्रा व्हावी हा सर्व कार्यकर्त्यांचा मानस आहे. एक हजार बजरंग दलाचे कार्यकर्ते या भव्य शोभायात्रेच्या सुरक्षेच्या व्यवस्थेत लागलेले आहे. ही शोभायात्रा भव्य दिव्य व्हावी हाच आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा प्रयत्नाला यश येईल आणि समाजाला आव्हान आहे की या शोभायात्रेमध्ये सम्मिलित व्हावं. दुपारी तीन वाजता जैन चौक येथून ही शोभायात्रा सुरू होईल. रात्री दहा वाजता ही शोभायात्रा संत सेना चौकामध्ये याचं समापन होईल. जय श्रीराम. जय श्रीराम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.